नमस्कार, कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आपल्याला गोड खाण्याची इच्छा कधीच होईल ते सांगता येत नाही, तर हिवाळ्यामध्ये गोड खाऊ वाटत असेल तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे हेल्दी टेस्टी असे हे ड्रायफ्रूट बाईट्स. आपल्या चेहऱ्यासाठी तसेच केसांसाठी अतिशय आरोग्यवर्धक आहे. हे ड्रायफ्रूट बाईट्स लहानांपासून मोठ्यांपर्यंत अतिशय आवडीने खातील, तसेच आपली गोड खाण्याची इच्छा देखील परिपूर्ण होईल. तर चला हे आरोग्यवर्धक असे बाईट्स कसे करायचे रेसिपीकडे वळूया. यासाठी मी एका कढईमध्ये पाव चमचा काजू, पाव चमचा बदाम, दोन ते तीन चमचे खरबूज आणि सूर्यफुलाच्या बिया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवे ते ड्रायफ्रूट्स या ठिकाणी वापरू शकतात. ड्रायफ्रूट्स दोन ते तीन मिनिटं व्यवस्थितरित्या भाजून घ्या. ते आता व्यवस्थितरित्या भाजले गेलेले आहे. आता त्यांना थंड करण्यासाठी बाजूला काढून घेऊ. ते थंड होत आहेत तोपर्यंत मी या ठिकाणी एक कपला थोडे कमी खजूर घेतलेले आहेत. या ठिकाणी मी खजुरांच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी आपण खजूर जाडसर दळून घेऊ. तुमच्याकडे बिना बियांचे खजूर असतील तर ते देखील वापरू शकतात. खजूर बारीक केल्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स देखील तशाच रीतीने बारीक करून घेऊयात. आता सेम कढईमध्येच आपण एक चमचा तूप घेऊन त्यात बारीक केलेले खजूर दोन ते चार मिनिटं व्यवस्थित भाजून घेऊ. तुपामध्ये खजूर व्यवस्थितरित्या भाजले गेले की ते मऊसूत होतील आणि खायला देखील छान लागतील. हे बाईट्स आपल्या शरीरासाठी आरोग्यवर्धक आहेतच, सोबतच त्वचा आणि केसांसाठी देखील उपयुक्त आहे. आता खजूर दोन ते तीन मिनिटं व्यवस्थितरित्या भाजले गेलेले आहे. आपण आता ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्याच बाउलमध्ये आपण बारीक केलेले ड्रायफ्रूट्स देखील टाकून देऊ. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील दळून घ्या. आता हे ड्रायफ्रूट आणि खजुराचे मिश्रण आपण व्यवस्थितरित्या एकत्रित करून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात अशा रीतीने त्याचा गोळा तयार व्हायला हवा. या ठिकाणी माझ्याकडे चॉकलेटचे मोल्ड आहेत. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते छोट्या छोट्या वाट्यांमध्ये किंवा आपला बर्फाच्या ट्रेमध्ये देखील सेट करू शकतात किंवा त्याचे हाताने देखील गोळे वळू शकतात.
आता आपण ड्रायफ्रूटचे मिश्रण व्यवस्थितरित्या मोल्डमध्ये दाबत दाबत भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण संपूर्ण असा मोल्ड भरून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात भरपूर असे बाईट्स तयार आहेत. तुम्हाला हवे असल्यास हे बाईट तुम्ही अशा देखील पद्धतीने खाऊ शकतात किंवा लहान मुलांनी देखील आवडीने खायला हवे यासाठी मी डार्क चॉकलेट कंपाऊंड वितळवून घेतलेले आहे. तुमच्याकडे डार्क चॉकलेट कंपाऊंड नसेल तर तुम्ही डेअरी मिल्कचा देखील वापर करू शकतात. या ठिकाणी मी चमच्याचा वापर करून मोल्डमधील उर्वरित भाग चॉकलेटने भरून घेत आहे. संपूर्ण मोल्ड चॉकलेटने भरले गेल्यानंतर आपण ते ड्रायफ्रूट्सने सजवणार आहोत. त्यानंतर सुमारे पंधरा ते वीस मिनिटं किंवा चॉकलेट सेट होईस्तोपर्यंत ते फ्रीजमध्ये ठेवा. सुमारे पंधरा ते वीस मिनिटांनंतर चॉकलेट व्यवस्थितरित्या सेट झालेले आहे. आता आपण बाईट्स डिमोल्ड करून घेऊ. तुम्ही पाहू शकता अत्यंत व्यवस्थितरित्या ते डिमोल्ड होत आहे आणि आकार देखील सुरेख आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चॉकलेट बाईट्स अत्यंत अलगदरित्या वेगळे होत आहेत, त्यामुळे ते खाताना देखील अवघड जाणार नाही. आता आपण संपूर्ण बाईट डिमोल्ड करून घेऊयात. तर तुम्ही देखील या हिवाळ्यात आपल्यासाठी असलेले आरोग्यदायी आणि चविष्ट असे ड्रायफ्रूट चॉकलेट बाईट्स नक्की ट्राय करून पहा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा की ते कसे वाटलेत. अशाच पद्धतीच्या रेसिपी पाहण्यासाठी कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.